वाशिंद उपखंडात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शतक महोत्सव संचलन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शतकोत्सवी वर्षानिमित्त वाशिंद नगरीत विजयादशमीच्या उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. स्वयंसेवकांनी पारंपरिक गणवेशात शिस्तबद्ध पद्धतीने वाशिंद शहरातून पथसंचलन केले. संचलनाच्या स्वागतासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून स्वयंसेवकांवर पुष्पवृष्टी केली. शहरातील व्यापारी वर्ग, सामाजिक संस्था तसेच महिला मंडळांनी उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग घेतला. सकाळी न्यू आयडियल स्कूलच्या प्रांगणात ध्वजवंदना घेण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भिवंडी जिल्हा प्रांत निमंत्रित सदस्य निनाद दीक्षित प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते, तर सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक अनिल मानविडे प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी झाले होते. कार्यक्रमाला स्वयंसेवक व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. वाशिंद उपखंड प्रमुख जगदीश भोईर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
आज वासिंद या ठिकाणी वि संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त विजयादशमी उत्सव व तसेच संचलन पार पडलं. या उत्सवामध्ये वासिंद वासिंद परिसरातील शेरे पिवळी व वासिंद या परिसरातील समाज बांधव तसेच स्वयंसेवक उपस्थित होते. या उत्सवा ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून अनिलजी मानविडे उपस्थित होते आणि संघाचे वक्ते म्हणून भिवंडी ठिकाणी निवासस्थान असलेले निनादजी दीक्षित हे या ठिकाणी वक्ते होते. हे उत्सव पार पडल्यानंतर संचलन झालं. एक हिंदू एकजुटीचं प्रदर्शन करणारं हे पथसंचलन होतं आणि ते पार पाडून आज हा उत्सव एकदम उल्हासरित्या पार पडला आणि संपन्न झाला. धन्यवाद.
म्हणजे प्रणाम. एक, दोन, तीन.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे.
त्वया हिंदुभूमे सुखं वर्धितोऽहम्.
त्वया हिंदुभूमे सुखं वर्धितोऽहम्.
महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे.
महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे.
पतत्वेषकायो नमस्ते नमस्ते.
पतत्वेषकायो नमस्ते नमस्ते.
प्रभो शक्तिमान हिंदू राष्ट्र प्रभूता.
न्यूज हंड्रेड मराठीसाठी सोहम कुलकर्णी, वाशिंद.